राष्ट्रवादीच्या घड्याळ्या चिन्हावर आपण सामोरे जात आहे, काय भावना आहेत तुमच्या, कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे पुढची?
अकलूज इतके वर्ष ग्रामपंचायत होती. पहिल्यांदाच ही नगर परिषदेची निवडणूक होत असताना ग्रामपंचायतच्या काळामध्ये म्हणावे अशी विकास कामं होऊ शकली नाहीत, कारण अकलूजचा फार मोठा विस्तार त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये अजूनसुद्धा गटरीच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, अंतर्गत रस्त्यांची समस्या आहेत आणि ह्या सगळ्या मूलभूत सुविधांचा अभाव सध्या आपल्याला अकलूजमध्ये पाहायला मिळतो आहे. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे या राज्याचे अर्थमंत्रीसुद्धा आहेत. अजितदादांची ओळख एक दिलेला शब्द पाळणारा नेता, प्रशासनावरती वचक आणि अर्थ खातं ज्या कौशल्याने त्यांनी सांभाळले, आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना ही मला वाटतं अजितदादांच्या कुशल नेतृत्वामुळे अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे चालू आहे आणि अशा नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अकलूजचा विकास, अकलूजच्या विकासासाठी लागणारा निधी हा आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून भरघोस पद्धतीनं अकलूजला मिळणार आहे, हा विश्वास दादांनी दिल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच घड्याळ परत एकदा घड्याळाचे दिवस अकलूजमध्ये सुरू होतील असा आम्हाला विश्वास आहे.
ओके.
दादा सातपुते म्हणतायत भाजपचे की अकलूजमध्ये मोहिते पाटलांनी दहशत पसरवली.
आपण जर अकलूजमध्ये सर्वे केला तर महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत किंबहुना देशात जेवढे पक्ष आहेत त्या प्रत्येक पक्षाची शाखा अकलूजमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचा पदाधिकारीसुद्धा आपल्याला अकलूजमध्ये पाहायला मिळेल. दहशत असू शकेल, पण मला तरी कुठं ती जाणवली नाही. आता एखाद्या वेळेस भाऊंना ती दहशत जाणवली असावी, त्यामुळे ते बोलले असेल, त्यामुळे मी ते खंडन करणार नाही. पण मला दहशत जाणवली नाही, त्यामुळे मी त्याला समर्थन देऊ शकणार नाही.
भविष्यात आपली युती होईल का स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर नगर परिषद सत्ता आली तर भाजपची?
आता महाराष्ट्रामध्ये महासत्ता आहे, महायुती आहे, त्याच्यामध्ये भाजप आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मानणारा राष्ट्रवादी पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा शिवसेनेचा पक्ष, अशी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये आता ह्या माघार घेईपर्यंत जी मुदत आहे याच्यामध्ये जर विकास, अकलूजच्या विकासासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून महाराष्ट्रात जे पॅटर्न राबवला तो पॅटर्न जर कोण अकलूजमध्ये राबवू इच्छित असेल तर आम्ही नक्कीच त्याला सकारात्मक उत्तर देऊ. पण जर कोणाचा एकला चलोचाच नारा रेटून धरायचा असेल तर राष्ट्रवादीसुद्धा स्वतंत्रपणे लढायला तयार आहे.
दादा, खरं तर ही निवडणूक नगर परिषदेची आहे, परंतु राज्याचे ग्रामविकास मंत्री सातत्यानं त्यांच्या अकलूजमध्ये फेऱ्या वाढलेल्या आहेत. खरं तर एवढं एका नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी एवढं
नाही, मी असं म्हणणार नाही. आदरणीय पालकमंत्री साहेब या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळं त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या माध्यमातून ते भेट देत असावेत असं माझा समज आहे. त्यामुळे मला काय त्यात चुकीचं काय असं वाटत नाही.
ओके दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
अध्यक्ष उभा राहायचं.
आई साहेब, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय, काय सांगाल?
आज नगर परिषदची, अकलूज नगर परिषदची ही पहिलीच निवडणूक आहे आणि 13 वॉर्डातून 26 जण उभे आहेत आणि एक नगराध्यक्ष. ते आमचे 27 उमेदवार आज फॉर्म भरायला आतमध्ये तिथे गेलेले आहेत. आमचं पॅनल पूर्ण तयार आहे आणि आम्ही ज्या पक्षातर्फे अजितदादांच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही ही निवडणूक लढवत आहोत, तर आम्हाला खात्री आहे, कारण आमचं जे बोलणं झालं की आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी राज्याची तिजोरी ही अजितदादांच्या हातात आहे. त्यांनी भरपूर म्हणजे भरघोस निधी देण्याचा आम्हाला शब्द दिला आहे. दुसरं असं की जी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रात एवढी गाजते अजूनसुद्धा, तर त्या ह्याच्यावरती म्हणजे आम्ही म्हणजे एवढं धाडसाने त्यांनी तो निर्णय घेतला अजितदादांनी की लाडकी बहीण योजना राबवणं. तोच पॅटर्न आपण बिहारमध्ये बघितलं की बिहारमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना त्यांनी निधी दिला आणि तिथे राज्य आलं. तर आपल्याकडे हां.
राज्यात आणि केंद्रात भाजपची आणि महायुती आहे, परंतु अकलूज नगर परिषदेमध्ये अजितदादा गट हा स्वतंत्र स्वबळावरती निवडणूक लढवतो.
नाही, आता तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे असं कुठे युती आहे कुठे असं तुम्ही समीकरणानंतर एवढी बघितले असतील की न भूतो न भविष्याशी. आता कसं की ज्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल तो सकारात्मक एकत्र येईल, म्हणजे एका सकारात्मकपणे एकत्र येईल आणि त्याप्रमाणे निर्णय घेतले जातील. आज तर पहिला दिवस, आता फॉर्म भरायचा आहे.
माजी आमदार रामसाहेब यांच्याकडून एक टॅगलाईन वापरली जाते की अकलूजमध्ये मोहिते पाटलांची दहशत आहे आणि ती दहशत संपवण्यासाठी ही निवडणूक लढवली जाते. खरे अकलूजमध्ये दहशत आहे का?
आता ज्यांनी म्हटले त्यांना माहिती असेल, आम्ही काय सांगणार म्हणजे.
बरोबर.
आम्ही मोहिते पाटील आहे.
या निवडणुकीचं आपलं मिशन काय असणार आहे?
खरं सांगू का की म्हणजे या गावाचा विकास झाला पाहिजे. अजूनसुद्धा म्हणजे जरी 70 वर्ष झाली असली तर पहिली जी होती 40 वर्ष सहकार वर्ष होते तोपर्यंत ह्या गावाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास झाला. एक नंबरची आशिया खंडातली ग्रामपंचायत होती, कोट्यावधीची उलाढाल करणारी. पण नंतर ज्या ह्या 30-35 वर्षाच्या काळात थोडंसं आपण बॅकफुटला गेलो आहे की डेव्हलपमेंट नाही, नगर विकास नीट झालेला नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथल्या जनतेलाच विचारायचं की समस्या काय, आणि त्यातून फक्त एवढंच की होण्यासारखं आहे काम. आणि आम्ही जो पक्ष घेतला आहे गजाळ आणि अजितदादांचा, तर त्यांच्या हातात राज्याचे तिजोरीचे किल्ले आहेत. निश्चित आम्हाला भरघोस निधी मिळणार आहे आणि त्यांनी शब्द दिला, शब्दाचे ते पक्के आहेत आणि इथला विकास होईल.
काय अकलूजमध्ये कमी आहे असं वाटतं विकासाच्या बाबतीत?
हे बघा, विकासाच्या बाबतीत कमी म्हणजे असं की तुम्हाला मूलभूत गरजा तर आम्ही दिल्या पाहिजेत का नाही? जे नेतृत्व करतात आणि रस्ता, लाईट, पाणी हे तर आहे. तुम्हाला चालायला सडक चांगली पाहिजे. रात्री गल्लीबोळातून जर तुमची मुलगी, बहीण, बायको जर रात्री 8ला आली तर तिथे निदान दिवा तरी पाहिजे. गटरी सगळ्या अशा बाबा अशा वाहून जात आहेत, त्याला बंदिस्त गटरी नाहीत किंवा डुकरं त्याच्यावरती काय काय असतं घरात लोकांच्या घुसत आहे. तर हे सगळं जे आहे, पाण्याचा प्रश्न मोठा आहे की पाणीसुद्धा म्हणजे मधल्या काळात तर 8-8, 10-10 फूट खाली खड्डा घेऊन फुलपात्राने पाणी काढत होते. मग ही अवस्था जर इथली असेल आणि तर मग ते त्याच्यात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे.
गेल्या पंचवार्षिकला आपल्या जनसेवा संघटनेला 6 महिने काम करण्याची संधी मिळाली, यावेळी संधी मिळेल का?
बरोबर. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे आम्हाला संधी द्यायचं <laughs> आणि निश्चित मिळेल, खात्री आहे, कारण लोकांना विकास हवा असतो.
ओके, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली धाडसी नेतृत्व डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी स्वबळावर नगर परिषद लढवण्याचा अतिशय चांगला निर्णय घेतला. प्रत्येक पक्षाला ही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक आता तुम्ही बघत असाल आदरणीय डॉक्टर धवलदादा यांच्या पाठीमागं असंख्य राष्ट्रवादीमय म्हणजे प्रत्येक तरुण, प्रत्येक वर्गातला तरुण, तळागाळातला तरुण स्व स्व मनाने दादांच्या पाठीमागं आलेला आहे. आणि आता प्रत्येकाने जर स्वबळावर निवडणूक लढवायची असेल तर पक्षातील काही तरुण आहेत की त्यांना आता धवलदादांनी संधी दिलेली आहे निवडणूक लढवायची. या अगोदर असं काही घडलेलं नव्हतं. मनमानी कारभार, नंतर काही गोष्टी घडलेल्या आहेत. आता दादांच्या स्वरूपात नगर परिषदेला एक चांगली संधी राष्ट्रवादीकडून मिळेल आणि अजितदादांकडे अर्थ खातं असल्यामुळं काय निधीचा काय म्हणजे काय प्रश्नच उद्भवणार नाही. आणि सर्व तालुक्याची सर्व तालुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व आमच्या पाठीमागं, आम्ही दादांच्या पाठीमागं सगळी यंत्रणा आम्ही लावलेली आहे.
ओके.